और फिर मुझे समझ में आया कि जितनी प्यारी मराठी है उतनी ही प्यारी हिंदी है, उतनी ही प्यारी उर्दू है. तो भाषा कोई कोई कम और कोई बेहतर ऐसा नहीं होता है. भाषा भाषा होती है. अगर उसको एहसास का जोड़ दिया जाए तो हर भाषा उतनी ही मीठी है, हर भाषा उतनी ही मधुर है. आणि त्यामुळे आपण सगळ्याच भाषांचा प्रयोग, आता काही माझे मित्र आहेत, काही जर्मन शिकत आहेत. माझी इच्छा आहे भविष्यामध्ये जर्मन शिकावी. जगभरात जेवढ्या भाषा शिकता येतील आणि त्या भाषेमध्ये आपल्याला काही लिहिता येईल का, असा प्रवास मला माझी इच्छा आहे की अनेक भाषा शिकून आपण त्या भाषेमध्ये पण लिहिलं पाहिजेत.
लिहिता येतं का?
फक्त ट्रान्सलेट करणं हा भाग वेगळा आहे, पण ती भाषा शिकून मोडकं तोडकं का होईना, पण आपण इतर भाषांमध्ये सुद्धा लिहिलं पाहिजेत, ती भाषा शिकली पाहिजेत.